अरे भैया, मी बी तेच आहे, दुसरं काय? एवढं मग
नाही, असं कसं जमत?
छत्रपती संभाजीनगरच्या बोर्डवर लघवी करणाऱ्या या मुलाने स्वतःला संपवून घेतलंय.
नाही, असं कसं जमत?
छत्रपती संभाजीनगरच्या बोर्डवर लघवी करतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
नाही, असं कसं जमत?
या व्हिडिओत हा तरुण छत्रपती संभाजीनगरच्या बोर्डखालीच लघवी करताना दिसतोय. काही लोकांनी या तरुणाला विरोध केला, त्याचा व्हिडिओ शूट केला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. या घटनेनंतर या तरुणानं केलेल्या कृत्याबाबत माफीही मागितली, पण तरीही लघवी करणाऱ्या या तरुणानं टोकाचं पाऊल उचललं. नेमकं या तरुणासोबत काय घडलं? हा तरुण आहे तरी कोण? याच्या कुटुंबियांनी काय आरोप केलाय आणि या तरुणाला असं पाऊल का उचलावं लागलं, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
अरे भैया, मी बी तेच आहे, दुसरं काय? एवढं मग
नाही, असं कसं जमत?
त्यांनी साडेनऊ ते आठच्या दरम्यान त्यांनी फोन केला, पुन्हा त्याला धमकी दिली, फोन बंद करून ठेवला की तू इंस्टाग्रामवर त्यांना फोन करून सांगितलं की तुला जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी. महेश संजय आडे हे आमचा पुतण्या, याला जीव मारण्याची धमकी दिली त्या लोकांनी. मग त्यांनी जी ही आत्महत्या केली, विहिरीमध्ये त्यांनी जीव दिला.
छत्रपती संभाजीनगरच्या बोर्डखाली लघवी करणाऱ्या या मुलाचं नाव mahesh adhe असं आहे. महेश हा जालन्यातील पारतूर तालुक्यातल्या ठोकमळ तांडाचा रहिवाशी आहे. दारूच्या नशेत असताना महेशनं संभाजीनगरच्या बोर्डखाली लघवी केली. तिथंच त्याचा काही लोकांनी व्हिडिओ शूट केला. ज्यावेळी हा सगळा प्रकार घडला त्यावेळी महेश आणि त्याचा मित्र नशेत होता. महेशचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. घटनेच्या दुसऱ्याच दिवशी महेशनं झालेल्या कृत्याबाबत कान पकडून माफी मागितली, पण तरीही त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल होताच महेशला धमक्यांचे फोन आणि मेसेज यायला लागलेत. माफी मागूनही महेशला सातत्यानं फोन येत होते. याच त्रासाला कंटाळून आपण जीव देऊ असा इशाराही महेशनं आपल्या कुटुंबियांना दिला होता. आपल्याला हे सगळं सहन होत नाहीये असंही त्यानं याबाबत सांगितलं होतं.
पण महेशची ट्रोलिंग काही थांबता थांबेना. त्याला सातत्यानं धमक्या येत राहिल्या आणि अखेर ज्याची भीती होती तेच झालं. महेशनं गावच्या विहिरीत उडी मारून टोकाचं पाऊल उचललं. महेशनं घेतलेल्या या निर्णयाला ट्रोलर्स जबाबदार आहेत असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केला आहे.
संभाजीनगरला जी घटना झाली तिथं आमच्या मुलांनी माफी मागितली, तरी ह्या लोकांनी त्यांना सुट्टी दिली नाही. वारंवार त्यांना फोन करण्याची धमकी दिली. इंस्टाग्रामवर फोन केलं, कॉलिंगवर फोन केलं, जीव मारण्याची धमकी दिली. मग मनेश mahesh adhe आम्ही त्यांना घरी आणलं. पुन्हा त्याला विचारलं, बाबा काय झालं, हे अशी ना अशी काका झाली म्हणले आम्हाला, आमचा पुतण्या आहे माझा. तर काका म्हणले असं ना असं झालं. म्हणलं हो दे बेटा, म्हणलो काही होत नाही, आपण बघून घेऊ. तर काल दिनांक चार वार मंगळवार त्या दिवशी रेल्वे पोलीस ते घरी आले. त्यांना बोललो आम्ही की असं ना असं बाबा काय आहे तर आम्ही मिटून घेऊ. माफी मागितली आमच्या मुलांनी, तरी आम्ही पुन्हा आज त्यांनी साडेनऊ ते आठच्या दरम्यान त्यांनी फोन केला. पुन्हा त्याला धमकी दिली, फोन बंद करून ठेवला की तू इंस्टाग्रामवर त्यांना फोन करून सांगितलं की तुला जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी. महेश संजय आडे हे आमचा पुतण्या, याला जीव मारण्याची धमकी दिली त्या लोकांनी.
त्यानंतर काय केलं मग?
त्यानंतर मग आम्ही काय केलं की त्याला शोध केलं की बाबा कुठं गेला काय गेला, की त्यांनी मग त्यांनी जी ही आत्महत्या केली, विहिरीमध्ये त्यांनी जीव दिला. आम्ही बाहेर काढलं, पाहिलं. त्याच्यानंतर पुन्हा त्या माणसाचा फोन आलं, समत आरोपी ते त्यांचा फोन आलं, ते बायला आम्ही इंस्टाग्रामवर त्याचा फोन पुन्हा ते आम्ही साहेबाला पण दाखवलं, हे हे फोन पुन्हा यायलंय, ह्यांना गुन्हा दाखल यांच्यावर व्हावा, यांना अटक व्हावा म्हणून आमची हात जोडून मागणी आहे सर सरकारला, हीच मी बोलतो.
घडलेलं प्रकरण चुकीचं होतं, पण याबाबत महेशनं कान पकडून माफी मागितली होती. तरीही धमक्यांचं सत्र सुरूच राहिलं. हाच त्रास महेशला सहन झाला नाही. पण महेशनं थोडा संयम बाळगला असता, त्यानं कुटुंबियांची आणि पोलिसांची मदत घेतली असती तर कदाचित महेश आज जगात असता. महेशनं नक्कीच चूक केली, पण काही तासातच त्याला त्याची जाणीवही झाली. त्याबाबत त्यानं पश्चातापही केला. दुर्दैवानं हीच जाणीव ट्रोलर्सला झाली नाही. महेशजवळ अनेक पर्याय होते. त्याला उभं राहता आलं असतं, पण त्यानं चुकीचा मार्ग निवडला. हेच सत्य आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.